खावायला.
तू बघितलंस साप?
हो.
केवढा होता?
एवढा होता.
काय बोलतोस?
छोटूसा होता झाला.
हो.
हो. असं कर ना, अनु शानू खेळायला कधी येतील?
येतील येतील, आता येतील बस.
तिला बोलावलं.
त्या आता उठलेत ना, सुट्टी आहे ना त्यांना, त्यामुळे त्या आता उठल्या.
काय?
मग काय?
हा. ही बघ, भावली पण दिसते.
हो, ताई नाही दिसत.
हॅलो.
स्टार्टर.
हॅलो. हवा भालो हवा.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मी प्रजेश फाटे आणि आमची माऊ म्हणजे जीवा आणि ही आमची ताई जिजा. ताई एक तर दाखव चेहरा. मित्रांनो, भावली, सॉरी, काहीचं नाव काय?
आणि भावलीवर डिंगी.
<laughs> ही आमची बाहुली डिंगी आणि हे भालू आहे ना तुझा?
हा.
हा. मित्रांनो, मी चाललोय कोंडावरती, कालकाई कोंडावरती गावाला आलोय, तर आत्याला आणायला चाललोय, ती घरी येते.
ती आपली बेबी आहे ना.
तर
मला उभे राहायचंय.
हो हो हो, उभी राहा. जाता जाता तुम्हाला मस्तपैकी नजारे दाखवणार आहे कोंडावरचे, आमच्या डोंगरावरच्या. डोंगरातून आपण जाणार आहोत. चला, मस्तपैकी नजारे बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मस्त वाटणार आहे. स्वर्ग काय आहे ते तुम्हाला पुन्हा एकदा दाखवतो. आपण रायगडच्या रोडला जाणार होतो काही दिवसांनी, पण पहिला आपण कालकाई कोंडचा जो मार्ग आहे ना तो बघू. एवढा जबरदस्त रस्ता आहे ना मित्रांनो, आणि मस्त झाडी आणि हिरवगार सर्व
हे मांजर पीप पीप
गवत वगैरे आलेलं. आता पावसाळ्याचं लय भारी वाटतं बघायला.
पी.
आता यांना इथे उतरतो आणि मग आपण जाऊ कालकाई कोंडावरती.
हॅलो.
चलो अभी उतरा.
का मला पण न्यायचं?
नाही सोनू, तू घरी जा, मी तिकडे डोंगरावर चाललोय ना.
का?
जा नंतर. हा, आल्यावर आपण जाऊ पुन्हा शाळेकडे. हा,
का?
आता कुठे तुम्ही? आता डोंगरावरती चाललोय मी. जा जा, पहिले घरात जा. उघडू दार.
मी उघडते. मला काहीतरी आणलं.
तुला काय आणू? फुलं आणू? फुलं डोंगरावरची. हा, खाऊ तिकडे नाही भेटत.
हवाय.
मी गावात चाललोय. आणतो जा. खोटं बोलायला लावतेस ना मला. <laughs>
माझा भालू.
हो, घे घे. ताई बघ कशी शहाणी आहे ना. Bye bye.
भीते भीते. Bye bye.
जा पहिले तुम्ही रस्ता क्रॉस करा. इकडे या, घराकडे जा.
काय? घराकडे.
हा.
Bye bye.
<laughs> कोण आहे? धीर्या. ओ धीर्या, 2 दिवस झाले नाही, आज पाडवे आहेत ना. बरं, हो हाय. <laughs> चल.
जय महाराष्ट्र. मित्रांनो, आपलं गाव बघा. पावसाळी गावाला यायचं म्हणजे स्वर्गात आल्यासारखंच आहे, एवढं जबरदस्त. मित्रांनो, आता आलोय आपण तळोशी गावच्या स्टॉपवरती आणि इथून आपल्याला लेफ्ट घेऊन जायचं महाडच्या दिशेने. हा नवीन रस्ता झाला आहे मित्रांनो आपल्या महाड रायगड, एवढा जबरदस्त वाटतो ना. तर आता आपण पोहोचलोय नांदगाव जवळ. आणि आपण जाणार आहोत नांदगावमध्ये. आणि तुम्हाला जाता जाता नांदगावमधून आपण जाणार आहोत, तुम्हाला नांदगाव पण तुम्हाला बघायला भेटणार आहे, आमच्या शेजारचं गाव. घ्या.
अरे कधी कधी आला?
बरं आहेस ना? झाले 2 दिवस झाले.
ती गाडी दिलीस का काय?
हा, ती दिली.
दुसरी घेतली.
हा.
तो मोबाईल असतो ना कुठल्या ठिकाणी?
सुरतला.
हो काय?
चल.
हा.
शहरात बाजूचा पण ओळखत नाही, पण गावी 15 गावची लोक आपल्याला ओळखतात. म्हणजे त्यांनी नाही ओळखलं तरी आपण ओळखतो, आपण नाही ओळखलं तरी ते ओळखतात. त्यामुळे गावी भरपूर लोक तुम्हाला ओळखीचे भेटतील, पण शहरामध्ये एकाच बिल्डिंगमध्ये एकाच माल्यावर एक शेजारी राहणारासुद्धा आपल्याला हाक मारत नाही. आणि आपण इथे बघा गावी तुम्हाला आता दिसतच असेल व्हिडिओमध्ये, नांदगावचा छत्रपती शिवाजी महाराज चौक गेला आता आणि आपण आता रस्ता क्रॉस करतोय. मित्रांनो, आता नांदगाव आपण पार केलाय आणि आता आपण कालकाई कोंडाच्या रस्त्याला आलोय. इथून बाहेरून पण यायला रस्ता आहे मेन रोडवरून, आपण गावातून घेतली कारण की मग तुम्हाला गाव दाखवायचं होतं नांदगाव. मित्रांनो, एवढे पक्षी वगैरे तुम्हाला बघायला भेटेल ना, प्राणी पक्षी, मोर वगैरे, मस्त वाटतं.
पावसाळी आलात ना तुम्हाला मस्त की पाण्याचा आवाज, छोटे मोठे धबधबे आहेत त्यांचा आवाज आहे बघा, पाणी आपटतंय ते. आणि पक्षी आणि ही हिरवगार झाडी, हिरवीगार झाडी, मस्त.
दादाच्या मागे किती बाकी?
एक गाडी भेटली. एवढ्या रस्त्यात 4 किलोमीटर पकडलेत ना तर तुम्हाला एक क्वचितच गाडी बघायला भेटणार आहे एवढ्या अंतरात, कारण की कोण वरती येतच नाही. 2-3 गावं आहेत छोटी मोठी टाईप. आत्ता हा रस्ता एवढा मस्त आहे ना की तुम्हाला म्हणजे गाडी घेऊन एवढी मजा येईल इकडे यायला. इकडे चाललं आत्याला आणायला, कारण की त्यांना यायला वरून गाडी भेटत नाही आणि वय पण झालं, त्यामुळे त्यांना आता चालता येत नाही जास्त, म्हणजे एवढं चालू शकत नाही. तुम्ही बघताय ना मी कधीपासून गाडी चालवतोय, तर मग त्रास होतो वरून यायला. पूर्वी कसं मधली वाट होती, डोंगरामधून पायवाट होती, ते जवळ पडायचं, पण आता कोण येतच नाही त्या रस्त्याला, तर मग पूर्ण झाडी झाले, वाट पायवाटासुद्धा त्या बुजल्या गेलेत. त्यामुळे तिकडून आता यायला पण भीती वाटते, जनावरं वगैरे, बाकी काय नाही पण जनावरं वगैरे. आणि असं आता भरपूर दिवस ओरड चाललाय की बिबट्या फिरतोय, साहजिकच आहे, एवढं मोठं जंगल आहे तर बिबट्या वाघ वगैरे तर येणारच, कारण की आता रानामध्ये कोण जात नाही, घराजवळची शेतीसुद्धा कोण करत नाही, तर या रानांमधून येऊन कोण शेती करणार या जंगलात डोंगरांवरती. त्यामुळे पुरा जंगल झाले. पूर्वी तो लोक असायचीत रानामध्ये फिरत असायचे, त्यामुळं लोक मधल्या पायवाटाने यायचे. आता कोणच शेती वगैरे पण करत नाही आणि गावीसुद्धा जास्त कोण राहत नाही, त्यामुळे यायला जायचा काही संबंधच येत नाही. हे बघा, एखादी गाडी आली तर ते पण ज्याची स्वतःची गाडी आहे तो येणार, पण ज्याच्याकडे गाडी नाही मग तो त्याला एवढं हे जो वळण घेऊन घेऊन रस्ता खाली जातो गाव पूर्ण असा डोंगराला वलसा मारून, मग त्याच्यानेच यावं लागतं आणि ते लांब पडतं. मग हा एक दुसरा खेडेकरवाडी, हा जो राईट साईडला जातो ना उजव्या हाताला, ती खेडेकरवाडी आहे. वरती कालकाई कोंड आणि पायरी कोंड लिहिलं आहे. याच्या पुढे पहिलं कालकाई कोंड लागेल आपल्याला आणि त्याच्यानंतर पायरी कोंड. पायरी कोंडचं पण भरपूर वर्ष मित्रांनो रस्ता रखडलेला, म्हणजे अजूनपर्यंत देश स्वतंत्र झालेला किती 70 वर्ष पकडा एक, पण अजूनपर्यंत हे बघा हा रस्ता तुम्हाला चांगला दिसतोय, हा 2-3 वेळा झालेला सुद्धा, पण कालकाई कोंडपासून जो रस्ता होता ना ते फक्त खडी होती, चिखल आणि खडी, म्हणजे गाडी म्हणजे पंक्चर होणारच. आता सुद्धा झालाय मला वाटतं कार्पेट तरी पण हे टाकायचं बाकी आहे, कच्चा करून ठेवलाय, पण मरू द्या तेवढा तर तेवढा. गाड्या जायला झाल्या बास झाल्या, लोकांना यायला जायला. तर हे बाजूला तुम्हाला हे बघा मोठी केळीची पानं दिसतात, केळीच्या पानांसारखी. त्या पानांमध्ये तुम्ही कधी जेवलात का? हे बघा समोर बघा तुम्हाला दिसते मोठी मोठी झाडं. बघा काय कार्यक्रम असला ना तर गावी पूर्वी, आत्ता नाही कोण वापरत, पण हे बघा हे समोर तुम्हाला दिसतात ना मोठमोठी, हे बघा, ही पानं पूर्वी वापरायची. मला अजूनपर्यंत आवडतं. मला वाटतं साऊथमध्ये सुद्धा केळीच्या पानांवरती जेवतात. आपल्या इकडे बघा ह्या केळींचा वापर करायचा. असं चला, तुला आलं तर दाखवतो. मला जाम आवडतं याच्यावरती खायला. आता नाही भेटत म्हणजे हे आता रानारानातूनच आहेत. गावी हा भरपूर आहेत केळीची ही झाडं चवणी. पण आता जो तो बाजारातून पत्रवला आणतो प्लॅस्टिकच्या ताटं आणि त्याच्यामध्ये मग सर्व कार्यक्रम ते केला जातो जेवण वाढून. पण ह्याच्यावरती जेवणाची मजाच भारी आहे. तुम्ही कधी खाल्ला असेल ना तर मला सांगा की आम्ही सुद्धा ह्या पानांवरती जेवलो आहोत. पंगत मस्त वेगळी बसायची, त्याच्यानंतर ही पानं वाढायची आणि त्याच्यावरती मग डाल भात भाजी जे काय असेल ते. पण एवढी मस्त वाटायचं ना, आता नाही वापरत. आता काय जग पुढे चाललंय, केमिकल खायला पाहिजेच आणि केमिकलच खाऊन पुढे जाणार. काय करणार, दुनिया सिस्टमच तशी बनली, त्यामुळे तुम्हाला त्या सिस्टमनुसार चालावंच लागणार आहे. मित्रांनो, थोड्याच वेळात आपण आता पोहोचणार आहोत. आता आपण पोहोचलोय कालकाई कोंड आणि त्याच्या पलीकडे मग 1 किलोमीटरच्या आसपास, अर्धा किलोमीटर पकडा किंवा 1 किलोमीटर त्याच्या आसपास पायरी कोंड आहे. पहिल्याच आपल्याला आता विठ्ठलाचं मंदिर लागणार आहे, विठ्ठल रखुमाई. एवढं जबरदस्त मित्रांनो आहे ना, धुका पडलाय पूर्ण आजूबाजूला आणि त्याच्यामधून आपण चाललोय. एवढा पण नाही धुका, पण काळोख आहे भरपूर. आता आपण आलोय कालकाई कोंड आणि हे पहिलंच दिसतंय ना झेंडा वगैरे आहे विठ्ठल रखुमाई मंदिर. एक कार्यक्रम असतो वर्षाला एकदा, भरपूर लोक येतात. महाराजांचे सॉरी फोटो. आता आपण कालकाई कोंड पार करतोय आणि हे ते बाजूलाच आता हे मोठं झाड आहे ना, त्याच्या खाली कालकाई मातेचं मंदिर आहे. हे झाड दिसतंय ना त्याच्याच खाली केवढं मोठं झाड आहे बघा. हे समोर दिसतंय ना झाड, त्याच्या पलीकडे ते बघा मंदिर आहे. दोन बाजूला दोन कोंड आहेत, एकच कोंड आहे कालकाई कोंड, पण ते एक मांडल्या गावात मोडतं आणि एक तळोशी गावामध्ये मोडतं. आणि इथून आता रस्ता झालाय बघा, इथपर्यंत रस्ता चांगला होता आणि हा रस्ता जो आहे ना तो आत्ता केलेला आहे, पण त्याच्यावरती कार्पेट टाकायचं बाकी आहे. जो गुळगुळीत रस्ता होता ना ते, अरे बापरे, आका पहिलीच आले मित्रांनो. आपण रिव्हर्स गाडी घेऊ. मला घरापर्यंत जायचं होतं.
हे बघा समोर दिसतात ना, त्यांनाच आणायला आलेलो. हे बघा, उशीर झाला मला थोडा, पाऊस पण पडत होता त्यामुळे मी थोडासा लेट आलो. असं चला आता मागे जाऊ. इथून पण भरपूर आहे मित्रांनो, अर्धा एक किलोमीटर जास्त होईल तेवढं त्यांना चालत यायला लागलं. पुढे गाडी वळणार नाही त्यामुळे मी मागेच घेतो. इथे मंदिर आहे ना कालकाई मातेचं, तिथेच गाडी वळवतो. हे बघा ते असं मंदिर वगैरे नाही, खुल्ला आहे एकदम, झाडाखालीच आहे. नको, अशी नको वळवायला, मी तुम्हाला दाखवायची होती म्हणून वळवायला गेलो. हे बघा <clears throat> आले ते, या या येत तर तुम्ही का पुढे आले हो? इथपर्यंत का आले? मी घरी येणार होतो. मग असू दे, चल या. माझ्याशी नाही बोलणं झाला, मी गेलेलो बाहेर, घरी फोन आलेला ना. चल बोला घरी येईल.
उद्या घरी.
<laughs> त्या लागलेला माग दोघी जणी.
लागले ते माग.
हा पण बोला एकटा जातोय उगाच कशाला, कोण असलं सोबत असलं का काय नाही.
हा.
उघडा. हा हा आम्ही येतोय, आम्ही येतोय.
आलास कधी?
मी परवा आलो. हा करंद बिरंद आलेत.
आलंच कारण आहेत पण तुझी बहीण ते वांदर ठेवतील तर काय.
हा तेच,
गेल्या वर्षी तर आम्हाला 5 नाही भेटलं तिथे.
<laughs>
हो
करंद भाजून काय मस्त नाही.
मस्त.
ती औषध आहे ती, आता कोण सांगणार.
हम्म.
नव्हतो घरी, मोबाईल घरी होता आणि मी गेलेलो सचिनदा बरोबर.
ते इटलचं पण उद्या असतील ना रे?
हो काल काय कोणपर्यंत चांगला आहे, पुढं पण झालाय, पण तो कार्पेट नाही टाकला ना.
कार्पेट नाही टाकला.
हा मरू दे तेवढं ते तेवढं.
नाही कार्पेट टाकणार आहे पण आता काय करतोय तो, आता दिवाळीच्या नंतरच टाकेल.
<laughs> हा आता काय ते पास
त्या अगदी होळीपर्यंत झालाय,
कुठं.
त्या माडकाच्या घरापर्यंत झालाय चांगला.
हो काय,
हम्म.
आणि तिथून पुढे जरा सिमेंटचा आहे ना?
तो थोडा आहे.
थोडासा आहे काय?
तो निघालाय आता जे घन खडे निघालं.
नाही, हे काय रस्ते आता तिकडं बघताय ना कसं टाकतायत एकदम सुरतला.
हो, तसा काय रस्ता करताय इकडं
मग प्रॉपर एकदम हे करून इथं काय त्याच्यावरच खडी टाकतात नाही मग सिमेंट.
जातंय, घोडीला घोडा लावताय.
मग <laughs>
सुरत सारा कुठं बिबट्या आलाय.
बिबट्या आलाय ना? खरंच ना, मी कालच्यापासून ऐकतोय बिबट्या इकडे फिरतोय.
फिरतोय म्हणजे काय लय बाबा,
ते तिकडं
एकट्याला कुठं रानात जायला पण धारीट होत नाही.
हा कुणाची तरी वासरू पकडला रायगडच्या इकडं. नाही हा ना?
ते किती पकडली ह्या नांदगावात मागं 7 बकऱ्या मारल्या धोबीघाट नांदगावात.
हो काय?
आणि वर्षी आला गेल्या वर्षी हे कालका गोंडो मना देव करता एक कोण मारला, ते फिरशेची शांताराम डांग्याची कालवट मारली, का रामदत्त एक धरा झालेला कोण मारला.
हा हा. पण तुम्ही पहिल्या समजा हा रस्ता नव्हता मग कुठं उतरायचे?
हां, मग तेव्हा काय ह्या मूलगावात जायचो, मूलगावात.
पण लय हालत बाबा तेव्हा.
हो काय?
हा, तिकडं कोलखेड म्हणून आयऱ्याच्या कोंडावर खाली
बाबा हा ही पायवाट पण नव्हती ना पहिली?
पायवाट नव्हती पहिली.
मग हा रस्ता गेला तेव्हा हा रस्ता झाला यायला.
हम्म हम्म. पहिली पायवाट म्हणजे तळोशी, चापगाव, खर्डी, खर्डीला उतराय.
हा खर्डीला उतराय.
खर्डीला ST यायची ना, तर खर्डीला उतरायचं यायची.
हा ते गावातून यायचे ना, वरंडोलीला सुद्धा ST जायची,
वरडोलीला जायची, खर्डीला 2 असायच्या, मांडल्याला 6 होत्या.
खर्डीला पण जायचे. हा
का हायस्कूल होता ना, 6 होत्या.
हा हा.
अजून आहे हायस्कूल.
ते हायस्कूल आता ज्याने त्याने प्रायव्हेटमध्ये टाकलेत तर काय, ते सरकारी शाळा पण नाही मग.
शाळा गावच्या गावोगावच्या बंद पडल्या.
तुमची आहे काय बंद पडली
आमची आहे चालू.
आमच्या आहे, आम्ही काकांची बंद, तुमची तलोची केंद्रीय शाळा बंद.
आहे ना? आणि कालकाई कोंडावरची? अरे बा. हा आमची बंद, तळशीची बंद.
आम्ही 2 पोरींवर शाळा टिकवली.
<laughs> कितवीपर्यंत आहे?
<laughs>
कुठं राहर पहिलीला.
पाचवीपर्यंत आहे, पाचवीपर्यंत आहे.
म्हणजे ती पाचवीपर्यंत तरी तिला ते शिकवतील ना तिथं?
हो.
हा. बाहेरून घेऊ ना?
हम्म.
बाहेर नाही, मग मी आला तिथं उतर
हम्म.
येताना आत ना आलाय,
हा आतून आलो.
आतून जरा शॉर्टकट पडतं, पण तिथे रस्ता खराब आहे.
खराब आहे, खाली लागली गाडी.
हम्म.
तिथं इथं उतरा नांदगावशी आपला तलोच्या फाट्यावर.
हम्म.
हा रस्ता पण चांगला झाला नाही?
हम्म.
इथं थोडासा आहे तो. जसं आपल्या इथं जाखमाता जवळ घाबरायची.
हो.
हा झाड मोठा, जिथं झाडं मोठी तिथं का लोक घाबरायचीत नाही?
हम्म हम्म.
<laughs>
लय
<laughs>
भिंगरीला,
हम्म.
भिंगरीवर जातात काय?
कशाला बाबा, कोणच नाही झालं बाबा.
कोणच नाही जात.
वाट आहे काय?
हो.
मग त्या दिवशी कातकरा गेली ती जोगा चौगा का पाच जण.
मोठे पकडाय वरती.
हा मुठे, हा मुठे गरून आणायला.
हम्म हम्म.
ते कशी गेली असतील काय माहिती बाबा.
गवत पण लय होतं ना.
गावातला अरे किती गावात झालाय, आपल्या वर गावात झालाय.
मग हा ना.
मग ते कोण नांदगावची होतीस का कुठली होतीस काय नाही ते म्हणतो.
पहिले सगळी गुरं वगैरे घेऊन जायचेत ना वरती?
हो वरती गुरं न्यायची.
मग
हे आमचं न्यायचं ना वरती गुरं.
चरायला.
तिकडनं मातीचं तिकडनं आणि इकडनं पण न्यायचे, पण आता वाट नाही म्हणतात.
आता जायचंच नाही तर कशी वाट असेल हा.
जायचंच नाही कोण.
मग
आणि अरे गवताचं म्हणाल तिथं फुलं काढायचीच आम्ही.
<laughs>
म्हशी मोप आणि गुरा मोप. जिथे तिथं म्हशी फुलं काढायचो आम्ही गवताला.
पहिले पावसाळची पण मधून पण यायचो ना आपल्या कालके काउंटरच्या इथून ते.
हा मधून पण यायचो. हो हो. आता अजिबात वाट नाही मला. कोणच नाही येत त्या वाटेला आता. वाट आहे का ते?
हे बघ आत्या बघ, दोघी भेटल्या बहिणी.
हो हे बघ आली. हो हो, हे बघ.
<laughs> घे
हे बघ आली, हे बघ. हं, हं.
चल.
आकाला आणला गेला.
हा वरती कोंडावर गेलेलो.
होय काय?
चल बस. ती पाठ वर जोरात. हा
वाय भेटला असं ना, नाही काय?
हा थोडा भेटला असतं तर तुला चालाय नसतं लागला एवढा.
हो.
<laughs>
आम्ही अर्ध्याच आणला ना ह्याला.
वड जोरात.
हा.
आकाला आणाय गेलेलो. आता पक्या वगैरे बरा आहे ना?
हो, बरं आहे.
बरे का?
बरं आहे.
आणि बाय.
बाय पण बरं आहे.
येतेस काय?
<laughs> ते नेलीच नाही काय नाही पोरीनं.
ये ना. आणलीस दरवाजा घे ओढून.
नाही.
हात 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 चिमटल. हा
बाबा, तिला का आणलीस?
हा. कोणाला?
पाहुलीला
हो काय
खाऊ का नाही आणला?
आणतो ग, आता आपण खाऊ खाऊ.
खाऊ आण मग.
पाठीमागे बस, इथे बस.
का बघ म्याव आली. बाय बाय म्याव. बाबा, इकडं सकाळी साप होता.
काय बोलतेस? बस इथं, तिथं पडशील.
का?
असं पुढे नाही बसायचं.
बाबा, चल ना आणि खाऊ खाऊ आणू तर.
हा तू बघितलंस साप?
हो, एवढा होता.
केवढा होता? काय बोलतेस?
छोटूसा होता झाला.
हो.
हो.
मी दिसते.
हो.
वा, अनुषा. असं कर ना, अनुषानू खेळायला कधी येतील?
येतील येतील, आता येतील बस.
तिला बोलवलं.
त्या आता उठलेत ना, सुट्टी आहे ना त्यांना, त्यामुळे त्या आता उठल्या.
चल, दार उघडं.
चलो अभि बाय बाय करो.
कुणाला?
बाय बाय मित्रांनो, आमची व्हिडिओ आता इथे आम्ही थांबवतोय, त्यामुळे भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय Bye.
Bye bye.